नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की राज्याचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की शेतकऱ्यांनो, तुम्ही आत्महत्या करू नका, त्याच्याऐवजी आमदाराला कापा किंवा सत्ताधारी असेल त्याला कापा, त्याला मारा, असं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यावरून मीडियामध्ये गदारोळ उठलेला आहे की बच्चू कडू यांनी वादग्रस्त विधान केले, परंतु त्याच्या खाली जे शेतकऱ्यांचे स्टेटमेंट किंवा शेतकऱ्यांकडून मीडियाने जे स्टेटमेंट घेतलं किंवा बच्चू कडू यांचं मत विचारलं, तर त्यावेळेस 100% शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांच्या मताशी सहमती दाखवलेली किंवा बच्चू कडू जे बोलले ते अगदी खरं बोलले असं त्यांनी शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि एक शेतकरी म्हणून माझं सुद्धा तेच मत आहे की तुम्ही जर नैराश्यात असाल, आत्महत्या करण्याचं जर तुमच्या मनात येत असेल एक शेतकरी म्हणून, तर शेतकरी म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. त्याच्याऐवजी सत्ताधारी पक्षातल्या आमदार असेल, मंत्री असेल किंवा कुणी असेल त्याची हत्या करा, परंतु स्वतःची आत्महत्या करू नका. आता काही लोकांना हे स्टेटमेंट, माझं जे स्टेटमेंट आहे हे एकदम प्रक्षोभक वाटत असेल, परंतु सगळ्याच शेतकऱ्यांची हीच मनोभावना आहे किंवा मनातली हीच इच्छा आहे की आत्महत्या करण्यापेक्षा हत्या केलेली योग्य आहे. कारण हाच विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे की जर तुम्हाला त्रास देत ना असणारे हे सत्ताधारी असतील तर यांची हत्या केलेलं कधीही योग्य आहे, चांगलं आहे. म्हणून बच्चू कडू जे म्हटलेलं आहे त्याला माझा सुद्धा पाठिंबा आहे आणि एकूण सगळ्या शेतकऱ्यांचा. राज्यात तुम्ही रँडमली कुठल्याही गावात जा आणि कुठल्याही घरात जा आणि शेतकऱ्याला विचारा, बच्चू कडू बोलले ते खरं आहे का आणि सत्य आहे का, त्याला तुमचा पाठिंबा आहे का, तर सगळे शेतकरी बच्चू कडू यांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे, 100% सहमत आहे. आणि तीच भावना प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे जी बच्चू कडू यांनी बोलून दाखवलेली आहे. आत्महत्या करण्यापेक्षा हत्या केलेली कधीही योग्य आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा बच्चू कडूंच्या ह्या स्टेटमेंटला पाठिंबा आहे, त्या मताशी सगळे सहमत आहे. परंतु सत्ताधाऱ्यांच्या खुट्याला बांधलेली जी मीडिया आहे, बैल मीडिया, पाळीव मीडिया, ही बच्चू कडू यांचं वक्तव्य हे वादग्रस्त विधान आहे असं म्हणत आहे. परंतु तिथं जर शेतकऱ्यांचे त्यांनी स्टेटमेंट घेतले तर ते स्टेटमेंट बच्चू कडू यांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे. आणि त्याच्या खाली जे कमेंट असतात शेतकऱ्यांचे किंवा कोणाचे असतील नागरिकांचे, तर ते पूर्णपणे बच्चू कडू यांच्या मताशी सहमत आहे. म्हणून मी सुद्धा बच्चू कडू यांच्या मताशी सहमत आहे आणि माझे सुद्धा तेच विचार आहे. आत्महत्या करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांची हत्या केलेलं कधीही योग्य आहे, अजिबात चूक नाही आहे ती.
आता सरकारला जर हे चुकीचं वाटत असेल, प्रक्षोभक वाटत असेल तर तो आमचा दोष नाही, सरकारचा दोष आहे. सरकार शेतकऱ्यांकडे बघायला अजिबात तयार नाही, म्हणून शेतकऱ्यांची ही भावना झाली. सरकारनं वेळीच सावध झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे आणि शेतकऱ्यांचं मत किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लगेच तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. नेपाळसारखी परिस्थिती होण्या अगोदर सरकारने जागं झालं पाहिजे आणि स्वतःवर येणारं संकट वाचवलं पाहिजे, टाळलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या पण कमेंट असतील तर त्या अवश्य करा, चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.